नमस्कार बालमित्रांनो, आज व्हिडिओ तिसऱ्यामध्ये आपण गटनिहाय अक्षरलेखन पाहणार आहोत. अगोदर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जे काही सराव केला होता आपण अक्षर अवयवांचा, त्या अक्षर अवयवांचा उपयोग या गट लिहित असताना आपल्याला त्याचा पुरेपूर्ण फायदा होणार आहे. आता गट क्रमांक एक, त्यामध्ये क, ख, ग, घ आणि ंग असे चार पाच शब्द असतात. तर त्यातून आपण क हा शब्द पाहणार आहोत, क हा श अक्षर पाहणार आहोत. तर क लिहित असताना बरोबर अगोदर क, नंतर हे काना आणि शिरोरेष अशा पद्धतीत हे क अक्षर पूर्ण झालेलं आहे. आता याचे स्ट्रोक लिहित असताना कसं लिहायचं आहे, आता याच्यामध्ये क हा पहिला स्ट्रोक, हा काना हा दुसरा स्ट्रोक आणि हे शिरोरेष हा तिसरा स्ट्रोक, अशा पद्धतीत आपल्याला हे अक्षरलेखन करायचं आहे. तर आपण सुरुवात करूया अक्षरलेखनासाठी. गटाप्रमाणे आपण अक्षरलेखन करणार आहोत. तर हा पहिला स्ट्रोक कचा एक, दोन आणि ही शिरोरेष तीन, एक, दोन आणि शिरोरेष ही तीन, अशा प्रकारे आपण त्याचा उपयोग करायला पाहिजे. अशा पद्धतीत आपण ते लेखन करायला पाहिजे. मागील व्हिडिओमध्ये आपण अक्षर अवयवांचा जो सराव केलेला आहे, काना, उभी रेष, वर्तुळ, अर्धवर्तुळ याचा जे आपण उपयोग केलेला आहे त्याचा परिपूर्ण फायदा आपल्याला हे अक्षरलेखन करताना होत आहे. आता याच्यानंतरचं अक्षर आहे ख. वरतून खाली लिहायला सुरुवात करायची आहे. ख तीन आणि शिरोरेष चार. आता याचा स्ट्रोक कसा काय बघायचा आपल्याला. आता हा जो आहे हा हा एक, हा दोन, हा तीन आणि शिरोरेष चार, असे स्ट्रॅक चार स्ट्रोकमध्ये हे ख अक्षर तयार होत आहे. तर ख अक्षर आपण सराव करूया. एक, दोन, तीन आणि शिरोरेष ही चार. एक, दोन, ही उभी रेष आणि ही शिरोरेष, अशा प्रकारे चार चार स्ट्रोकमध्ये अक्षरलेखन होत आहेत. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. यानंतरचं अक्षर आहे ग. एक, दोन, तीन, म्हणजे हा गचा पहिला स्ट्रोक वरच्या बाजूने खालच्या बाजूला लिहिता यायचं आहे. हा पहिला स्ट्रोक, हा उभी रेषा हा दुसरा स्ट्रोक आणि शिरोरेष ही तिसरा स्ट्रोक, अशा पद्धतीने आपल्याला ते अक्षरलेखन करायचं आहे. तर एक, दोन, शिरोरेष ही तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. यानंतरचं अक्षर आपण पाहणार आहोत घ.
वरच्या बाजूने खालच्या बाजूला लिहित यायचं. या ठिकाणी आपण जे काही सी या अवयवाचं अक्षरलेखन केलं होतं म्हणजे अर्ध गोल, त्याचा या अक्षरलेखनासाठी पुरेपूर्ण फायदा होत आहे. आता याचा पहिला स्ट्रोक हा आहे, हा एक, हा दोन आणि शिरोरेष तीन. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. यानंतरचं अक्षर आहे अंग. ही उभी रेषा, नंतर अशी आडवी वक्र, हे पुन्हा आडवी घेऊन अशा वक्र रेषा घ्यायचं अशा आणि शिरोरेष, डोक्यावरच्या रेषेला शिरोरेष म्हणतात. तर याचा हा उभी रेषेचा हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक आणि हा तिसरा स्ट्रोक आणि शिरोरेष ही चौथा स्ट्रोक, अशा या चार स्ट्रोकमध्ये ग अक्षर लेखन करायचं असतं. त्यामध्ये लिहित असताना, सराव करत असताना ही उभी रेष, आडवी, वक्र, पुन्हा आडवी, पुन्हा वक्र अशा पद्धतीत ग अक्षर चार स्ट्रोकमध्ये पूर्ण होत असतात. तर आपण जे काही अक्षर अवयवाचा सराव केलेला आहे, या अक्षर अवयवाचा जेवढा तुम्ही सराव करता तेवढा आपल्याला परिपूर्ण त्याचा फायदा अक्षर लेखनासाठी होत असतो. त्यासाठी जास्तीत जास्त अक्षर अवयवाचा सराव आपल्याला करायचा असतो, जेणेकरून आपलं अक्षर अधिक सुंदर होईल. गट क्रमांक दोन. या गट क्रमांक दोनमध्ये च, छ, ज, झ आणि त्र या अक्षरगटाचा समावेश होत असतो. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला च हे अक्षर पाहणार आहोत. आडवी रेषा, वक्ररेषा, उभी रेषा आणि शिरोरेषा अशा पद्धतीत हा अक्षरलेखन झालेला आहे. त्यातला हा पहिला एक स्ट्रोक, हा दोन, उभी रेषा हा तीन आणि शिरोरेषा चार, अशा चार स्ट्रोकमध्ये च अक्षरलेखन आपल्याला करायचं आहे. तर बघूया आपण, एक, दोन आणि ही उभी रेषा तीन, चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार. यानंतरचं अक्षर आहे छ. आता छ लिहित असताना वरच्या बाजूने कोणताही अक्षर लेखन करत असताना वर वरतून खालच्या बाजूला सुरुवात करायची आहे. आता ही याला ही असणारी छला ही गाठ आहे आणि ही शिरोरेष आहे. आता याचे स्ट्रोक बघा, एक दोन आणि शिरोरेषा ही तीन. तर एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन अशा प्रकारे याचे अक्षरलेखन पूर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जसं आपण वर्तुळाचा सराव केला होता, गोलचा सराव केला होता, तसं हे अक्षरलेखन करत असताना याचा गोलचा सराव जास्त केल्यामुळे हे अक्षरलेखन आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतं. यानंतरचं अक्षर आहे ज. आता जचे स्ट्रोक बघूया आपण. एक दोन, ही उभी रेषा तीन आणि शिरोरेषा चार.
एक, दोन, तीन आणि चार. तर लिहित असताना हे पहिला स्ट्रोक एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. यानंतरचं अक्षर आहे झ. आता ही उभी रेषा, आडवी रेषा, वक्र रेषा, पुन्हा आडवी रेषा आणि या ठिकाणी अशी गाठ द्यायची आहे. हे झालं. त्याच्यानंतर ही आडवी रेषा देऊन हा उभी रेषा आणि ही शिरोरेषा, अशा प्रकारे हा स्ट्रोक झालेला आहे. त्यामध्ये एक पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि शिरोरेषा चौथा स्ट्रोक, असे चार स्ट्रोकमध्ये हे अक्षरलेखन करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. यानंतरचं अक्षर आहे त्र. ही उभी रेषा, ही शिरोरेषा. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा आणि शिरोरेषा हा चौथा. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, दोन, तीन, चार. अशा प्रकारे गट क्रमांक दोनचे अक्षरलेखन सराव आपल्याला झालेला आहे. आता गट क्रमांक तीन यामध्ये ट, ठ, ड, ढ आणि न या अक्षराचा समावेश आहे. त्यामधलं पहिलं अक्षर आहे ट. टचा स्ट्रोक आपण बघूया. ही उभी रेषा, आडवी, वक्र भाग, थोडासा वरती रेषा आणि हा शिरोरेषा ही. तर याचे स्ट्रोक आपण बघूया. एक, हा दोन आणि शिरोरेष तीन. तर अशा प्रकारे तीन स्ट्रोकमध्ये ते अक्षर ट हे पूर्ण होत आहे. तर ते आपण त्याचा सराव करूया. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. आता यानंतरचं अक्षर आहे ठ. आता ठचं अक्षर लेखन करत असताना एक उभी रेषा घ्यायची, उभी ही वर्तुळ घ्यायचा, गोल आपण सराव केला त्याप्रमाणे, आणि गाठाच्या वरच्या याला वरती असं जोडायचे आहे. आणि हा शिरोरेष ही तीन, तिसरा स्ट्रोक, त्यामध्ये स्ट्रोक बघूया. एक, हा दोन आणि शिरोरेष हा तीन. अशा पद्धतीत तीन स्ट्रोकमध्ये ठ अक्षर लेखन होत आहे. तर आपण बघू अक्षर लेखन करत असताना एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. तर अशा प्रकारे हे ठ अक्षर पूर्ण झालेलं आहे. यानंतर आपण बघूया ड अक्षर. आता ड अक्षर लेखन करत असताना एक उभी रेषा, आडवी रेषा, वक्रभाग, पुन्हा आडवी रेषा, पुन्हा वक्रभाग आणि ही आडवी रेषा आणि वरचे शिरोरेषा अशा प्रकारे पूर्ण होते. यामध्ये पहिला स्ट्रोक एक, हा दोन, शिरोरेषा तीन. तर एक, दोन, तीन. एक दोन तीन, एक दोन तीन. यानंतरचं अक्षर आहे ढ. याच्यामध्ये उभी रेषा, अर्धवर्तुळ आणि ही त्याची गाठ असणारी ढची अशी गाठ त्याला द्यायची आहे. नंतर आहे शिरोरेषा. आता त्याचे स्ट्रोक आपण बघूया. एक, हा दोन, शिरोरेषा तीन. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. यानंतरचं अक्षर आहे न, बाणाचं न. आता वरतून खालच्या बाजूला यायचं, पुन्हा एक रेषा वरती मारायची द्यायची, उभी रेषा घ्यायची आणि शिरोरेषा. आता त्याचे स्ट्रोक आपण बघूया. एक, हा दोन आणि शिरोरेषा तीन. अशा प्रकारे तीन स्ट्रोकमध्ये होते. तर एक दोन तीन, वरच्या बाजूला यायचं, पुन्हा वरती जायचं, ही उभी रेषा आणि शिरोरेषा. एक दोन तीन. अशा प्रकारे आपला गट तीन पूर्ण झालेला आहे. गट क्रमांक चार. या गट क्रमांक चारमध्ये येणारे अक्षर आहेत त, थ, द, ध आणि न. त्यातलं पहिलं अक्षर आहे त. ही आडवी रेषा, वक्र रेषा, ही उभी रेषा आणि आडवी रेषा. अशा प्रकारे अक्षरलेखन होते. त्यातले स्ट्रोक बघूया आपण. एक दोन आणि तीन. या तीन स्ट्रोकमध्ये त अक्षर पूर्ण लेखन आपल्याला करायचं आहे. एक दोन तीन, एक दोन तीन. आडवी रेषा, वक्ररेषा, ही उभी रेषा आणि ही आडवी रेषा. अशा प्रकारे हे त अक्षर पूर्ण झालेलं आहे. यानंतर पाहणार आहोत आपण थ. आता ही थ लिहित अक्षरलेखन करत असताना ही वरची त्याची गाठ आहे, ही गाठ अशी व्यवस्थित द्यायची. त्याच्यानंतर असं घेऊन हा स्ट्रोक पूर्ण करायचा. एक, हे उभी रेषा दोन आणि शिरोरेषा तीन. एक दोन आणि तीन. एक दोन तीन. आपण अक्षरलेखनामध्ये वर्तुळाचा सराव केलेला आहे. त्या वर्तुळाचा सराव केल्यामुळं, गोलचा सराव केल्यामुळे या ठिकाणी आपल्याला थची गाठ आपल्याला व्यवस्थित लेखन करता येत आहे. आणि हा असणारी उभी रेषा म्हणजे आणि डोक्यावरची असणारा शिरोरेषा. अशा प्रकारे तीन स्ट्रोकमध्ये थ अक्षर पूर्ण झालेलं आहे. यानंतरचं अक्षर पाहणार आहोत आपण द. उभी रेषा, आडवी रेषा, तो वक्र भाग, पुन्हा आडवी रेषा आणि ही शिरोरेषा. एक दोन, शिरोरेषा तीन. एक दोन तीन, एक दोन आणि शिरोरेषा ही तीन. एक दोन आणि तीन. यानंतरचं अक्षर आहे ध. आता ध लिहित असतानाची पुन्हा गोल आकार काढायचा आपल्याला. हा गोल, त्याच्यानंतर हा दुसरा स्ट्रोक, ही उभी रेषा तिसरा स्ट्रोक आणि शिरोरेषा चौथा स्ट्रोक. एक, हा दोन, उभी रेषा तीन आणि शिरोरेषा ही धच्या त्या गोलाच्या पुढच्या भागात काढायची असते, त्या गोलमधून काढायची नसते.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. यानंतरचं अक्षर आहे न. आडवी रेषा, गोल, उभी रेषा आणि आडवी रेषा. त्यातलं स्ट्रोक बघूया आपण. एक दोन आणि शिरोरेषा ही तीन. तर याचं अक्षरलेखन करत असताना एक दोन तीन, एक दोन तीन. गोलचा सराव केला असल्यामुळे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये त्यामुळे आपल्याला अक्षरलेखन व्यवस्थित करता येते. त्यासाठी आपण परिपूर्ण त्या अक्षरावरचा सराव करायचा आहे. आतापर्यंत आपण या अक्षर गटाचे चार गट आपण बघितलेले आहेत. उर्वरित गट आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.